नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील शिवाईनगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांना दिलेल्या दंडात्मक पाणीपट्टीच्या नोटिशीला स्थगिती देण्यात आली असून पाणीपट्टीच्या बिलावरील दंड पूर्णतः माफ केलाय, अशी माहिती ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका परिषा प्रताप सरनाईक यांनी दिली. त्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्याशी झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, शिवाईनगर परिसरातील Giriraj society, Gitanjali society, Shivshakti society, Chinmay society, Pragati society, Omsai Shraddha society या म्हाडांच्या सोसायटीबरोबर Shri Samarth society, Sahjeevan society, Suniti society, Ekrup society, Navdurga society, Gurukrupa society या सोसायटीतील नागरिकांना म्हाडाच्या तथाकथित अधिकाऱ्यांनी वेठीस धरले असून वीस ते बावीस वर्षानंतर अचानक दंडात्मक रकमेसह थकीत पाणीपट्टीच्या नोटीस पाठवणं हे अत्यंत चुकीचं आहे. असं तुघलक आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, अशीही आग्रही मागणी त्यांनी जयस्वाल यांच्याकडे केली आहे. यावर बोलताना म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी दंडात्मक पाणीपट्टीच्या नोटिसीला स्थगिती दिली असून पाणीपट्टीवरील दंडात्मक रक्कम पूर्ण माफ करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्याबरोबरच या सोसायटी धारकांना मुंबई महापालिकेच्या पाईपलाईनद्वारे अथवा ठाणे महापालिकेच्या पर्यंतद्वारे पाणीपुरवठा होतो या संदर्भात सविस्तर अहवाल देण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त यांना दिले आहेत. तसेच मुंबई महापालिकेच्या पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा होणाऱ्या सोसायटी धारकांचे मूळ बिल देखील फेरतपासणी करून टप्प्याटप्प्याने भरण्याची सोय दिली जाईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. आज या संदर्भात ही बैठक पार पडली असून परिषा सरनाईक यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
खरं तर आज शिवाईनगरमध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवाईनगरमध्ये काही म्हाडाच्या बैठी वसाहतीच्या चाळी आहेत आणि ह्या चाळीमध्ये तसंच वर्तकनगरमध्ये काही दोन सोसायटी आहेत, त्यांना अचानक वीस ते बावीस वर्षानंतर एक अवाढव्य बिल दिले, म्हणजे कोणाला वीस लाख, कोणाला तीस लाख, कोणाला पंधरा लाख, कोणाला पस्तीस लाख असं अवाढव्य बिल दिलेलं आहे. तर त्या बिल संदर्भात, पाण्याचं बिल दिलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही काही नागरिकांनी, त्या स्थानिक रहिवाशांनी माझ्याशी चर्चा केली. त्या चर्चावरती म्हाडाची प्रतिनिधी म्हणून मी त्यांच्याशी काही बोलत नाही, कारण मी प्रतिनिधी आहे हे टीएमसी कॉर्पोरेशनची. पण त्याच्यातनं काय आहे तर काही आमचे प्रतिनिधी तिकडचे जे स्थानिक आहेत, सीईओ म्हाडाचे गायकर मॅडम, त्यांच्याकडे गेलेले, पण त्यांच्याकडनं त्यांना ते मनाला भावणारं उत्तर मिळालं नाही, म्हणून त्यांनी स्थानिक आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे मागणी केली आणि त्यांच्यानुसार लोकप्रतिनिधी म्हणून मी म्हाडाचे जे आपले उपाध्यक्ष आहे संजीव जयस्वाल साहेब त्यांची आम्ही वेळ घेतली आणि त्यांनी आजची वेळ दिलेली, पण त्यांनी खूप समाधानकारक, कारण संजीव जयस्वाल सरांचं जर तुम्ही नाव वाचलं तर ते लोकप्रतिनिधीला पण विश्वासात घेतात, तसंच स्थानिक नागरिकांना पण ते विश्वासात घेतात. आणि आज जेवढे सतरा सोसायट्यांना त्यांनी जे लेटर पाठवलेलं आहे, ज्या नोटिसा पाठवल्या, तर ते सतरा सोसायटीचे लोकप्र स्थानिक जे अध्यक्ष वगैरे आहेत ते माझ्यासोबत होते, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि जे नोटिसा काढलेल्या आहेत त्या नोटिसाला आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे आणि त्या नोटिसाला त्यांनी स्टे दिलेला आहे आणि त्याची पूर्तता पूर्ण करायला सांगितले. कारण काय झालंय की पाच पाच लोकांची चाळ असेल, पाच रहिवाशांची चाळ असेल त्यांनाही दहा लाख रुपये बिल आहेत, पंधरा लोक असेल त्यांनाही काहीतरी दहा लाख रुपये आहेत आणि काही पन्नास लोक असेल तर असं अवाढव्य कोणालाही मन भाळ. आणि माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही नोटिसा काढतात, मग वीस वर्ष तुम्ही काही झोपून होते का? गरीब माणसांना काय कळतं कुठलं पाणी येते? टीएमसी तर काही इकडे जर बघितलं तर त्यांना बीएमसी किंवा म्हाडाचं पाणीच येत नाहीये, त्यांना टीएमसीचं पाणी येत आणि टीएमसीची ती बिलं पण भरतायत. तर हे काही न बघितल्याशिवाय डायरेक्ट त्यांना ते अवाढव्य बिल देते. आज तुम्ही विचार करा, एक मध्यमवर्गीय कुटुंब घरात राहत असते आणि त्यांच्या घरामध्ये पंधरा लाख वीस लाख, काही महिलांना तर झोप नाही, त्यांना रात्री रात्री बारा वाजता, ताई आम्ही काय करायचं, आम्ही काही जीव द्यायचा का, माझ्या पोरीचं लग्न आहे, मी ते करू, कुठून कुठून आम्ही पैसा जमा केलाय, आम्ही ते करू की आता बिलं भरायचं, हे सगळे विषय माझ्याकडे आहेत. आणि मला असं वाटते की परिषद सरनाईक आणि प्रताप सरनाईक, आम्ही हे पूर्ण सरनाईक कुटुंब, लोकांच्या काय अडचणी आहे, मी काही त्यांना कुठलं आश्वासन दिलं नाही, मी सगळ्यांना जमा केला आणि त्यांच्या वतीने मी भांडायला सरांकडे आली. पण सरांनी आमचे सगळे मुद्दे ऐकून घेतले, त्याच्यावरती चांगला निर्णय दिला, त्यासुद्धा खरंच आम्हाला म्हणजे मला वाटतं की आज त्यांना आता मला पहिले एक एक बाटली पाणी पाजायला द्यायला पाहिजे, कारण त्यांना ते एक विश्वास आलाय, एक आपण म्हणतो ना की अरे हा काहीतरी आता स्टे दिले, त्याच्यावरती चेकिंग होणार, बीएमसीचं कोणाला येतंय, टीएमसीचं कोणाला, आम्हाला काही नाही, त्या प्रोसिजरवरती, पण काहीतरी ठोस नाही. पण तरीही माझा एक प्रश्न असणार की जर ते गायकर मॅडम किंवा अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आम्ही बीएमसीला पाणी पाण्याचं बिल भरतोय, म्हणजे म्हाडाला ते आकारतायत बीएमसी आणि म्हाडा ते बिल भरलेलं आहे, तर असं कसं होऊ शकतं? अधिकारी कसं, जर एक वर्ष तुम्ही बिल भरलं, सपोज पन्नास लाख म्हाडाने बीएमसी ला भरलं, मग दुसऱ्या वर्षी पण तुम्ही भरते, तिसऱ्या वर्षी पण भरताय, चौथ्या वर्षी, वीस वीस वर्ष, हे म्हाडाकडे भरपूर पैसे आहे आणि त्याचा आता बोजवारा वीस वर्षानंतर उठून ह्या गरीब लोकांना द्यायचंय, मला हे पटत नाहीये. आज तरी आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले, तरी माझा हा प्रश्न असा की वीस वर्षानंतर ही दादागिरी कसली आहे? हे म्हणजे हे सामान्य नशीब ह्याच्यात कोणाचा एकाचा जीव नाही गेले, हे ज्येष्ठ नागरिक पस्तीस पस्तीस वर्षापासून तिकडे राहिलेले, एक तर घराची दुरुस्ती करायची, घरात कुटुंबाचं सांभाळायचं, की हे रात्रभर लोकांना झोप आलेली नाहीये.
तर हे चुकीचं आहे, पण तरी आज आल्यानंतर मला असा विश्वास आहे की ह्यांना समाधानकारक उत्तर मिळाले, त्यांना कुठे जीवाला जीव आलेला आहे आणि स्टे मिळालेला आहे ज्या नोटिसीला. त्याबद्दल आम्ही म्हाडाचे जे जयस्वाल सरांचं खरंच मनापासून आभार मानतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
दहावी व बारावी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. कॉलेज प्रवेशासाठी विद्यार्थी व पालकांना लागणारे विविध दाखले सहज मिळण्यासाठी बालमित्र गणेशोत्सव मंडळ आणि संकल्प प्रतिष्ठान ठाणे यांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांच्या दाखले वाटपासाठी विशेष मोफत दाखला वाटप महाशिबिर आयोजित करण्यात आलंय. ठाण्यातील किसन नगर एक मैदान परिसरात या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ठाण्यातील किसन नगर नंबर एक, पडवळ नगर, जय महाराष्ट्र नगर, शिवाजी नगर, डिसोजावाडी आणि रतनबाई कंपाऊंड या प्रभागातील विद्यार्थ्यांसाठी हा खास उपक्रम राबवण्यात आलाय. यामध्ये उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट आणि रहिवाशी दाखला याचा समावेश आहे.
दाखलांसाठी होणारी विद्यार्थ्यांची धावपळ आणि दाखले प्राप्त करण्यासाठी लागणारा विलंब लक्षात घेऊन या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हे शिबिर आज आणि उद्या सलग दोन दिवस आयोजित करण्यात आलंय. या शिबिराला शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेवक विजय पडवळ, डॉक्टर अभिजित पांचाळ, शिवसेनेचे विभागातील सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बालमित्र गणेशोत्सव मंडळ आणि संकल्प प्रतिष्ठान ठाण्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी विद्यार्थी व पालकांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक केले.
मला वाटतं बालमित्र मंडळ, गणेश मंडळ आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून उत्पन्नाचा दाखला आणि रहिवाशांचा आपला हे डोमेस्टिक सर्टिफिकेट हे कार्यक्रम या दोन्ही मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे लावले आणि दहावी बारावीचा रिझल्ट लागल्यामुळे मुलांना कुठे त्रास होऊ नये या माध्यमातून या बालोत्सव गणेश मंडळ, संकल्प प्रतिष्ठान आणि आमच्या सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख या माध्यमातून दरवर्षी हा कार्यक्रम राबवतात आणि तो पण यावर्षी लावलाय. आणि दहावी आणि बारावीच्या मुलांचा रिझल्ट लागल्यामुळे लवकर लवकर त्यांचं ऍडमिशन व्हावं या माध्यमातून हा उपक्रम आहे. ठाण्यामध्ये सगळेच आपण प्रथम हा विषय नसतो, आपल्याला मुलांचा भविष्याचा विचार केला जातो, त्यांना कुठे त्रास होऊ नये आणि त्या माध्यमातून इथे या संकल्प प्रतिष्ठान असेल, आमचं गणपती मंडळ असेल, आमचं सर्वच मंडळ इथे सर्व मुलं इथे या किसननगर मैदानावर जे जे कार्यक्रम होतात त्या माध्यमातून इथे काय आजूबाजूला विजय शेट्टी यांची पडवळ शाळा, पडवळ स्कूल आहे, संकल्प आहे, इथे नवोदय आहे, लॉरेन्स आहे, मोठे चार पाच मोठे स्कूल आहेत आणि शंभर टक्के रिझल्ट लागल्यामुळे मुलं इथे जास्त मुलं पास झाल्यामुळे ते त्रास होऊ नये या माध्यमातून आपण केला आहे. त्याचबरोबर आमच्या संकल्प प्रतिष्ठान आणि आमच्या सर्वांच्या वतीने या तारीखला आपण दहावी आणि बारावीचा दहा का अकरा तारीखला आपण सत्कार घेतोय, त्याच्यामध्ये पण आपण सर्वांनी सहभाग करावा.
खासदार नरेश म्हस्के यांनी सोमवार एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी भाईंदर आणि मीरा रोड रेल्वे स्टेशनची पाहणी करून प्रलंबित कामे लवकरात लवकर करण्यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. तसेच काही कामे येत्या दहा दिवसात पूर्ण करावेत असे निर्देश दिलेत. मीरा रोड आणि भाईंदर रेल्वे स्टेशनवरील प्रलंबित कामांसंदर्भात डी आर एम पंकज सिंग आणि वेस्टर्नचे जी एम अशोक मिश्रा यांच्याबरोबर खासदार नरेश म्हस्के हे शिवसेना जिल्हाप्रमुख राजू भोईर आणि उत्तर भारतीय नेते विक्रम प्रताप सिंग यांच्या समवेत गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून पाठपुरावा करतायत. ती कामे आता जलद गतीने सुरू झाल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान समाधान व्यक्त केलंय. खासदार नरेश म्हस्के यांनी प्रथम भाईंदर पूर्व आणि पश्चिम भागाला भेट दिली. एक्सलेटर व छताच्या कामाची पाहणी केली. स्वच्छतागृहाची समस्या तसेच काही कामांसंदर्भात अडचणी, कामांना उशीर केला होत असल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी डी आर एम यांच्याशी मोबाईलवरून संवाद साधत कामे लवकर करण्याचे निर्देश यावेळी दिले आहेत. खासदार नरेश म्हस्के यांनी पूर्ण रेल्वे स्टेशनची पाहणी केली. दोन्ही बाजूची पार्किंगची समस्या जाणून घेतली. प्रवाशांशी चर्चा केली. तृतीयपंथी व्यक्ती आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्यांपासून महिलांना जो त्रास होतोय याबाबत पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांच्याशीही चर्चा केली आहे. तसेच रेल्वे पोलीस यांनाही फैलावर घेऊन दोघांनी एकमेकांच्या सहकार्याने प्रवाशांच्या समस्या दूर करण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्या आहेत. खासदार नरेश म्हस्के यांनी भाईंदर ते मीरा रोड रेल्वेने प्रवास करून प्रवाशांशी चर्चा केली. मीरा रोड रेल्वे स्टेशनला येऊन तेथील पाहणी केली. अचानकपणे या ठिकाणच्या टॉयलेटची पाहणी करून खासदार नरेश म्हस्के यांनी समाधान व्यक्त केलंय. या कामाबद्दल मीरा रोड रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर नरेश प्रसाद यांचा यावेळी सत्कार केला. खासदार नरेश म्हस्के यांनी पूर्ण स्टेशनची पाहणी केली आणि सर्व संबंधित अधिकारी, प्रकल्प अधिकारी, रेल्वेचे अधिकारी, अभियंते, दोन्ही स्टेशनला जबाबदार असणारे अधिकारी आणि स्टेशन मास्टर यांच्या समवेत बैठक आयोजित करून तातडीचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनी निर्देश दिले आहेत. लोकांना चांगल्या सुविधा कशा मिळतील या संदर्भात त्यांना सूचना दिल्या आहेत. तर राजस्थान आणि उत्तर प्रदेश या राज्यात जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांना भाईंदर आणि मीरा रोड स्टेशन येथे थांबा मिळावा अशी येथील प्रवाशांची मागणी असून या मागणीचा विचार करण्याच्या सूचना यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना केल्या आहेत. चार मजली इमारतीचा दुसऱ्या माळ्याचा स्लॅब कोसळल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्व मंगल राघवनगर परिसरात घडली आहे. सप्तशृंगी असं या इमारतीचं नाव आहे. या भीषण घटनेत ढिगाऱ्याखाली अडकून चार जणांचा मृत्यू झालाय. त्यात तीन महिलांसह एका दीड वर्षीय मुलीचा समावेश आहे. तर इमारतीमध्ये काही जण अद्यापही अडकले असल्याची माहिती समोर आली आहे. कल्याण पूर्व मंगल राघवनगर परिसरात असलेल्या सप्तशृंगी या चार मजली इमारतीचा दुसऱ्या माळ्याचा स्लॅब कोसळलाय. हा स्लॅब थेट तळमजल्यापर्यंत कोसळला. घटना घडल्यानंतर एकच गोंधळ उडाला. प्राथमिकता यात काही लोक अडकले असल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केल्यानंतर यात एका दीड वर्षीय चिमुकलीसह चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समजलंय. दरम्यान गेल्या दोन ते तीन तासापासून अग्निशमन दल, पालिका अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांकडून रेस्क्यू सुरू करत एकूण आठ जणांना बाहेर काढलं असून चार जणांवर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. अजूनही काही लोक ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता असल्याने रेस्क्यू ऑपरेशन सुरूच ठेवण्यात आलंय. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.